वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मी तुमचा होस्ट आणि दोस्त Abhijit .A.J Garuda Gaming Live चॅनलवर तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग होणार आहे श्री गणेश बाप्पाबद्दल. म्हणजेच आपण आपल्या मामाच्या गणपतीला गेलो होतो आणि त्यावेळी आपण तिथे जी धमाल मस्ती केले, तिथे आपण दर्शन घेतले, त्याचसोबत आपण तिथल्या देवाचं स्वतः जाऊन समुद्रामध्ये विसर्जन केले आणि जवळजवळ 1-1.5 किलोमीटरच्या वरती आपण मध्ये जाऊन विसर्जन केले. हे सर्व बघण्यासाठी हा ब्लॉग बघत राहा. बाकी तुमचं प्रेम जसं आहे तसं प्रेम ठेवा. तुम्ही खूप प्रेम करताय, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करतच आहेत, हाईप करत राहा, कारण तुमचा हाईप मला खूप वरती घेऊन जाते. बाकी विषय घेण्या बाप्पाचा आशीर्वाद आहे, असंच राहील. जय श्री गणेश. सुरुवात करूया आपण या नवीन ब्लॉगला. तर मित्रांनो, पोहोचलो आपण मामाच्या घरी आणि आपले बाप्पा समोर दिसत आहेत. पण इथे आल्यावर मला शॉक बसलाय तो म्हणजे ठीक आहे, श्रीमानचे तर फॅन असतात, माझे पण कधीतरी असतात, पण आयुषचा फॅन इथे आलाय. आणि हा हा आपला क्रिशी म्हणून हा असतो आपल्या जाटमध्ये, तर हा आयुषचा फॅन आहे असं मला समजलेलं आहे. कमालच आहे, म्हणजे नवल गोष्ट आहे. आणि आपला भाऊच आहे, चांगला आहे, चांगला आहे. तो बरोबर आला इथे आणि त्याला माहिती होतं आयुष पण येईल, तर कमालच आहे यार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. स्वस्ति नदातु स्वस्ति नो बृहस्पति ददातु गन्धर्वरं दुरदर्शं नित्यपुष्टं विरेचनं ईश्वरं सर्वभूतानां तामेव श्रियम्. नमस्ते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां बलं येषां भगवान् मंगलदं हरि तदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लर्वारकल्पे वैवस्वतमन्वरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावरी शेषुग्रह राजस्थान देशे शुभपुण्य तिथौ मम आत्मना श्रुति स्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम् अस्माकं सपरिवारं सकुटुंबानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य. दुराचम्य परत 3 वेळा पाणी पिऊन घ्यायचं, चौथ्यांदा पाणी ताम्हण सोडून द्यायचं. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. मधुसूदन. आमच्या घरामध्ये व्यवस्थितरित्या यथासम यथाविधी पूजन करून प्राण प्रतिष्ठा केलेली आहे. ही गोड मानून घ्यावी. ही पूजा करत असताना काही चूक भूल झाली असेल तर त्याच्या मला क्षमा असावी. या पूजेचे जे काही फळ असेल ते आम्हाला आमच्या कुटुंबाला द्यावं. आमचं आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, पुत्र पौत्र, धनधान्य, विद्या, समृद्धी आणि मनोभावे प्रार्थना. आवाहनं न जानामि न जानामि तवर्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यता परमेश्वर मंत्रहीनं क्रिया.
नरहरि झाला बलवंगड देशा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
ए परश्या, आरची कुठे गेली?
हा, आहे आले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आराम आराम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर मित्रांनो, आपण आता फायनली गाडीमध्ये बसलोय आणि खूप जबरदस्त मेहनत लागली, ताकद लागली, कारण बाप्पांचं वजन भरपूर होतं आणि बाप्पांना आता आपण मध्ये ठेवलं. आणि आता विषय असा आहे की आपण चाललोय आता आणि मागे आयुष आणि आपले पूजा बसले आणि त्यांनी बाप्पाला व्यवस्थित पकडले. तर आता घेऊन जाऊया. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, जय श्री गणेश.
मोरया.
मित्रांनो, सगळीकडे बाप्पांचंच इकडे आगमन आणि इकडे विसर्जन सोहळे चालू आहेत, जबरदस्त एकदम.
हा इकडचाच आहे. छान छान. हा. सगळं नाही ते दिसते रे हिला. त्या आरतीला उभे राहिले सगळे.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत बीचवर, समुद्रावर पोहोचलो आणि आता आपण बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. ते समोरच आहे बीच, ये इधर है बीच, तो अभी जाएंगे बीच. मित्रांनो, आपण पोहोचलोय आता बाप्पांना घेऊन आणि सगळेजण जरा भावूक झालेत. आणि बाप्पांना विसर्जन करायचं म्हणजे साधी गोष्ट नाहीये. आपण 1.5-2 दिवस जे बाप्पावर प्रेम करतो ना ते वर्षानुवर्षाचं असं वाटतंय आणि मग खूप वाईट वाटतं बाप्पा जाताना. आणि इथे सगळीकडे विसर्जन चालू आहे. इथे समोर जायचं आहे. बाप्पा इतके सुंदर दिसतात की काय बोलावं. आणि हे इथे आपल्याला पार तिकडे जायचंय. वारी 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 जन्मा मरणा देवारी हरी वळलो आता संगडनी मारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवन जय देवी.
मोरया मोरया.
मित्रांनो, आपण आता बाप्पांना गाडीवर ठेवलेलं आहे, कारण इथून आपल्याला जवळजवळ 1 किलोमीटर मध्ये जायचं आहे, कारण ओटी आहे आणि समुद्र खूप मागे गेलाय की तिकडे जर तुम्हाला लाईट दिसत असेल, खूप लांब जायचं आहे. तर आता आम्हीच घेऊन जातोय, कारण ते जे आहेत ही पोरं सगळी मध्ये, तर आपणच घेऊन जाऊया इथून गणपती बाप्पांना.
मूर्ती पकडली आम्ही.
दगड आहे, दगड आहे आयुष. अभि मूर्ती मूर्तीला बघ.
थांब, थांब.
तो अँगल बरोबर होता.
मित्रांनो, आम्ही बाप्पाची मूर्ती घेऊन चाललोय आणि आता टीम जर तुम्ही बघितली ना तर मामा भाचा आणि मामा भाचा अशी टीम आहे. हे मामा भाचा मामा भाचा दोन जनरेशन घेऊन आम्ही आपली जवळजवळ 5 जनरेशन पूर्वीपासूनची मूर्ती घेऊन चाललोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि जवळजवळ 1 किलोमीटर आलो रे, पण समुद्र काही येत नाही बापरे. हा, पण मजा येते, मजा येते. आता पोहोचल्यात जमाय, पोहोचल्यात. हो, बाप्पांची इच्छा होती की घरचे आहेत तुम्हीच मला घेऊन आलेत तर तुम्हीच मला शेवटपर्यंत सोडायला या, तरच मी पुढच्या वर्षी परत येईन. म्हणून आता आम्ही आलोय, आता पोहोचूच समुद्रापर्यंत. मित्रांनो, आपण आता समुद्रापर्यंत पोहोचलोय, लाटा येत आहे तिकडे. तर आपण आता इथे आलोय. एक तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जशी बाप्पाची मूर्ती घेऊन येतो तशीच मूर्ती आपण इथे विसर्जन करायची असते. फक्त हा प्रसाद आहे, हे एक देवाला नैवेद्य असतो, म्हणजे एक कोसंबी असते जे देवाला घरी जाईपर्यंत खाण्यासाठी आपण देतो. पण बाकी सगळं आपण काढून ठेवायचं असते, कारण बाप्पा जसं येतो तसंच बाप्पा जातो, त्याच्यामुळे त्याला कुठल्या बंधनात ठेवायचं नसतं, म्हणून सगळं काढलेलं आहे आपण. आता बाप्पाची मूर्ती आपण करूया विसर्जन.
तुम्ही आता जास्त भिजू नका. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. हळू. मग मी तेच आयुष खड्डा आहे, मी मगाशीच
तिथे खड्डा सांभाळून.
मित्रांनो, सुख म्हणजे काय आहे? सुख म्हणजे हे आहे की आपला स्वतःचा गणपती आपण आपल्या बाप्पाला घेऊन स्वतः समुद्रापर्यंत जाऊन विसर्जन करून येणं. खतरनाक मजा आली. आणि आज आयुषनी सगळं मेन कार्य पार पाडलं. पहिला मामा म्हणजे आपले बंड्या मामा आहेत, ते माझ्याकडे द्यायचे, आता मी आयुषकडे दिलं आणि आयुषनी विसर्जन करून आलाय. बापरे, गाडी आली पण. आयुष विसर्जन करून भिजून भिजून आला. वा, मानलं मानलं, जबरदस्त, एकदम जबरदस्त. माती पण घेऊन आले, वा, मानायला लागेल आयुषला. आयुष माती पण घेऊन आलाय आणि आपलं विसर्जन झालंय. खूप मध्ये तिकडे भाऊ पण येतात बघा, एक भाऊ येतात आणि दोन भाऊ अजून मागे राहितात. यांना पण फुल इज्जत आणि आपल्या फॅमिलीकडून फुल प्रेम, कारण ते स्वतः मेहनतीने येतात आणि कुठलाच पैसे नाही घेत किंवा काय नाही, निशुल्क सेवा आहे ही. आणि या सेवेबद्दल नक्कीच त्यांना फळ मिळेल. जय श्री गणेश. मित्रांनो, हे बघा किती जबरदस्त एकदम स्वतः घेऊन आल्यात गणपती बाप्पांना आणि त्या घेऊन जातील. वा, जबरदस्त जबरदस्त. आणि आपली खासियत अशी आहे की आपल्या बघा मंडळामध्ये महिलांना पण तेवढंच प्राधान्य आहे. महिला मंडळ पण भरपूर इकडे उपस्थित होतं. तर सगळ्यांना खूप खूप प्रेम आणि इज्जत. तर मित्रांनो, आले तुम्ही ब्लॉग बघून, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि हाईप करा तुमच्या भावाला, कारण तुमच्या भावाला तुम्हीच वर घेऊन जाऊ शकता, पुढे घेऊन जाऊ शकता. बाकी प्रेम आहे, प्रेम राहणार, जीव आहे, जीव राहणार, भावकी आहे आणि भावकी राहणार. जय श्री गणेश. आता आलेत तर आपल्या बाप्पाचं दर्शन सुद्धा घ्या, या थोडे जवळ दर्शन घ्या आणि जाण्याच्या आधी प्रसाद घेऊन जा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्री गणेश, जय शिवराय, जय हिंद.